नमस्कार, मी Dnyaneshwar Patil, Innoveg seeds parts genetics India L L P Indore या कंपनीत कार्यरत आहे. आज आलो आहे आपण अ, तिसगावमध्ये, अ, तालुका देवळा. तर अ, हा, आपण आज तानाजी म्हणून वाण बघायला आलोय. जर्मिनेशन कसं झालंय, काय झालंय, तर आपल्यासोबत शेतकरी, त्यांना विचारू आपण कसं काय वाटलं बुवा त्यांना.
नमस्कार, अ, माझे नाव योगेश पंडित आहे. अ, मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास चौतीस त्रेसष्ट चौदा. अ, माझे गाव तिसगाव, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. या ठिकाणी मी अ, गेल्या वर्षी अ, INNOVEG कंपनीचा तानाजी म्हणून हा जो वाण आहे तो डेमो म्हणून घेतला होता आणि मागच्या वर्षी त्याचं उत्पन्न बघितल्यानंतर अतिशय अ, चांगलं उत्पन्न मला मिळालं. म्हणजे सांगायचं झालं तर एकरी सदोतीस क्विंटल इतका मका मला झाला. मग मी ह्या वर्षी विचार केला की आपल्याकडे क्षेत्र भरपूर असल्यामुळे आपण यावर्षी पूर्ण ह्याच वाणाची निवड करावी आणि मी यावर्षी जवळजवळ INNOVEG कंपनीचा तानाजी आणि त्याच्यासोबतच अ, आठशे अडोतीस म्हणून हा जो दुसरा वाण आहे तो मी खरेदी केला आणि जवळपास मी अठरा पॅकेट आज ह्या INNOVEG कंपनीचे खरेदी करून आणि पूर्ण यावर्षी मी ह्या मक्याची लागवड केलेली आहे. मागच्या वर्षी जो आम्हाला डेमो दिला होता या कंपनीने, INNOVEG कंपनीने जो डेमो दिला होता, तर तो डेमो म- मका आम्ही पेरला. त्याच्यानंतर पेरल्यानंतर मका जो आहे तो म्हणजे कमीत कमी दिवसामध्ये आला. नंतर सांगायची गोष्ट झाली तर अळीचा प्रादुर्भाव देखील फार कमी होता त्याच्यावरती आणि दाणे अतिशय नारंगी, बिट्टीसुद्धा खूप बारीक होती. प्लस उत्पन्न तर मी तुम्हाला सांगितलंच की एकरी सदोतीस क्विंटलपर्यंत आम्हाला त्यांनी दिलेलं आहे. आणि मेन म्हणजे हे जे आपले अ, अ, अवकाळी पाऊस किंवा वारा येतो त्या वातावरणामध्ये अ, मका जो पडतो ते पडण्याचं प्रमाण देखील याचं कमी होतं. म्हणजे अतिशय चांगला रिझल्ट मला ह्या वाणाकडून मिळालेला आहे आणि अ, मी तरी खूप खुश आहे की एक चांगला वाण काहीतरी नवीन आपल्याला सुचवलेलं आहे कंपनीने. अ, हा वाण वापरून मला अतिशय म्हणजे आनंद झालेला आहे आणि शक्यतो मी पुढच्या वर्षी देखील ह्याच वाणाची निवड करेल. धन्यवाद.
तर आपण बघू शकतो की जवळपास जर्मिनेशन हे शंभर टक्केपर्यंत झालेलं आहे मक्याचं.
हो.
तर बाकी तिकडे त्यांनी जो लावलेला आहे तो आठशे अडतीस म्हणून वाण आहे आपलं कंपनीचं दुसरं, तो तिकडे लावलेला आहे आणि बाकी इकडे तानाजी लावलेला आहे पूर्ण क्षेत्रात. तर जवळपास सांगू इच्छितो की यांना चांगला अनुभव आल्यामुळे त्यांनी तानाजी ह्या मक्याची निवड केली. तर प्रत्येक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की येणाऱ्या वर्षात ही तानाजी ह्या वाणाची निवड करावी व जास्तीत जास्त उत्पन्न घ्यावं.
तू आभाळ आभाळ.